आपण करत आहे बारामती ते 12 ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील दिवस आहे आज 29वा. तर 29व्या दिवशी मी आहे नेपाळमध्ये, काठमांडूमध्ये. तर मी इथं आता रूम माझी इथं मंदिराच्या जवळच आहे. मग आलो गाडी घेऊन, तर रोडवर जायच्या अगोदरच इथं लोक म्हणले की "ए रुको रुको रुको, हेल्मेट पहनो और फिर जाओ, नहीं तो फाईन मार देंगे." तर मी परत गाडी लावून आलो, कारण हेल्मेट गेलं, रूमवर जायचं आणि परत खाली येणं हे बरोबर नाही. तो भाई बोलो, क्या क्या कहते हैं पुलिस, क्या कहते हैं हेल्मेट नहीं पहनना?
इधर हेलमेट नहीं पहनेगा तो इधर चलान काटेगा, 1500 का चलान काटेगा नेपाली.
नेपाली 1500 रुपये?
1500, इंडियन इंडियन 1000 रुपये.
अरे, बहुत बड़ा बड़ा चलान है.
चलान काटेगा.
अभी इधर से ए, किसको किसको चलान पड़ा है अभी तक?
इधर पूछ लो, उसको भी पूछ लो.
किसने काटा है?
उसने काटा है.
बहुत पैसा है पर मित्रांनो, हाँ? अरे, पण तूने दिए के पैसे पुलिस वाले को?
दिया, चीट देगा, चीट देगा, पेपर देगा.
मित्रांनो, तर हे म्हणतात की हेल्मेट नाही घातलं तर
हेलमेट नहीं इधर चलान काटेगा, अन्य बारी पहनना पड़ेगा.
हा, बिना हेल्मेटचं गेलं तर 1500 रुपये नेपाळी, म्हणजे आपले 1000 रुपये चलान आहे.
इंडियन इंडियन 1000 रुपये.
इंडियन 1000 रुपये. तर हेल्मेट घालणं इकडं लय स्ट्रिक्ट कायदा आहे. त्यासाठीच मी अगोदरच इथं विचारलं, बाबा हेल्मेट चालतंय का? गाडी लावून आलो आणि आपलं चालत चाललंय आता. चालत काय 5 मिनिटाचा रस्ता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला, बाय बाय. मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते 12 ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील दिवस आहे आज 29वा. तर 29व्या दिवशी आपण आलोय नेपाळ काठमांडूमध्ये. तर काठमांडूमध्ये आल्यापासून मी एक गोष्ट नोटीस करतोय. तुम्ही हे पाहू शकताय, बारामती प्रदेश, बारामती प्रदेश नाही आहे, बागामती प्रदेश आहे. तर आपल्या इथं बारामती आहे, इथं बागामती आहे. फक्त गला असा खाली वाढला की बारामती होईल. तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. बघू शकताय बागामती प्रदेश. असं बारामतीच वाटलं मला सुरुवातीला. तर प्रत्येक गाडी हे काठमांडूच्या इथं बागामती प्रदेश म्हणून आहे. याला फक्त इथं असा खाली वाढला ना तर बारामती होईल. तर मित्रांनो, इथं पाहू शकता अजून कोल्हापूरचं पण एक नाव कोलमपूर म्हणून एक शहर आहे. ते ते कोल्हापूरसारखंच वाटलं मला कोलमपूर म्हणून. ठीक आहे, त्याची पण पासिंग आहे. को को पण कोल्हापूर कोलमपूर म्हणून आहे आणि ही बागामती, असं दोन आपल्या महाराष्ट्रातली नावं मला दिसली इथं, बागामती आणि कोलमपूर, बारामती आणि कोल्हापूर सारखी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला, तुमचा भाऊ पशुपतीनाथ मंदिराचं दर्शन काय निघालाय, ती पण चालत. हर हर महादेव. मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ब्लॉगची सुरुवातच आज दिवस 29 आहे. तर इथं पाहू शकताय पशुपतीनाथ मंदिर नेपाळ. इथनं ब्लॉगची सुरुवात करत आहे. इकडच्या साईडला खाली थोडं गेलं चालत की आपलं रूम होती. तर चला, आता जाऊया मंदिरात. हे आपला नेपाळमधला एक स्पॉट होता फिरायचा, तर तिथं पोचलेलो आहे आपण. चला, दर्शन घेऊया पशुपतीनाथ मंदिरात. पाहू शकताय तुम्ही, पावन पशुपती क्षेत्र मा आप हार्दिक स्वागत गंचो. Welcome to. चलो. नाही नाही, असा रोड आहे आज जायला. वा माझ्या मित्रांनो, तर थोडं चालून आल्यावर 200, 100-200 फूट अशी दुकानं लागतात साईडने. इथं प्रसाद वगैरे तुम्ही घेऊ शकताय आणि पुढं मंदिर आहे त्या साईडला. तर जाऊया मंदिराकडे. गर्दी काही एवढी वाटत नाही आहे. सकाळ सकाळच मी आलो आहे, त्यामुळे गर्दी नाही आहे. आणि असाच रोड आहे लांब, तिथनं चालत आलोय. चलो, चलते. चला. मंदिर की तरफ कौन सा जाता है?
मंदिर है, ये मंदिर है.
हाँ.
इधर से रास्ता है, चप्पल इधर से रख दीजिए.
ओके. मित्रांनो, ही समोर दिसतंय ते मंदिर आहे पशुपतीनाथ. तर चला, जाऊया. चप्पल इकडे ठेवायची वाटतं. सगळे नेपाळी जास्त आहेत, इंडियन कोणच नाही आहे, नेपाळी लोकच जास्त आहे. चप्पल ठेवून जाऊया. इथं चप्पल ठेवायचे. तिथनं कमानीतनं आत आलं की पुढं असं आहे. अतिशय सुंदर असा परिसर आहे. गवत वगैरे, घास वगैरे आहे. इथं लोक फोटो काढतात आणि इथं कबूतर, खूप सारे कबूतर आहेत. तर तिकडे येऊ आपण नंतर. नाही तर अगोदर दर्शन घेऊन येऊया. सुंदर असे कबूतर आहेत. कबूतरच कबूतर, कबूतरच कबूतर आहे इथं. आणि इथनं एंट्रन्स आहे राईट साईडला गेलं. फायनली मंदिरापाशी आलोय. आता एंट्रन्स करतोय मंदिरामध्ये. आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे का नाही काय माहीत नाहीये, पण आलोय मंदिरापाशी. आता इथं लोक फोटो वगैरे काढतात. तर चला, जाऊया, दर्शन करूया. आणि दीदी, 2 मिनिट. तर चला, दर्शन करूया वर जाऊया. तुम्हाला दाखवतो. दर्शन करून आलोय. हे काय लावलंय? लय तांदूळ लावलंय.
फायनल दर्शन वगैरे करून आलोय. आता जायचं आता बाहेर. पण इथं एकदम मी एक खूप पाहिलं, लोक लय रूल फॉलो करतात. काय कॅमेरा अलाउड नाही तर कोण कॅमेरा वापरत नाही, काय नाही, काय नाही. एकाने पण मोबाईल बाहेर काढला नाही इथं काय मंदिरात ना. तुम्हाला मंदिराचा व्ह्यू दाखवतो या साईडनी. अतिशय सुंदर असं मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला. चलो, भारी व्ह्यू. मंदिर दिसते मोठं आहे ते पशुपतीनाथ मंदिर आहे, जे सगळ्यात मोठं वय ते दिसतंय. आणि ते दुसरं छोटं दिसतंय ते भैरव बाबा मंदिर आहे. इथनं बागमती नदी वाहती आणि हा सगळा मंदिराचा परिसर आहे. खूप मोठा मंदिराचा परिसर आहे. तिकडून आलो होतो मी आणि तिकडं पाहू शकता किती चिता जळतात एक सगळं सगळं. माझ्या मित्रांनो, आपण करताय बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील आज दिवस आहे 29वा. तर 29व्या दिवशी आपण आलो आहे नेपाळमधील काठमांडू या शहरातील पशुपतीनाथ या मंदिराचे दर्शन करायला. पशुपतीनाथ हे मंदिर समस्त पशुपक्षी आणि जीवजंतूंचे स्वामी म्हणून पशुपतीनाथ यांना ओळखले जाते. हे आपल्या जगातील प्रमुख तीर्थस्थळांपैकी एक स्थळ आहे आणि ह्यात म्हणजे मेन म्हणजे हे महादेवाचं मंदिर आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे आणि इथं येऊन खूप भारी वाटले. आणि आतमध्ये कॅमेरा वापरणं अलाउड नाही आहे आणि इथं खूप डिसिप्लिन लोक आहेत. इथं कोण कॅमेरा पण वापरत नाही आहे, त्यामुळं आतमध्ये काही व्हिडिओ काढू शकत नाही. मित्रांनो, पाहू शकता बागमती नदी आणि इथं तुम्ही पाहू शकता इथं किती चिता जळत आहेत. तर चला जाऊया, आता झालंय आपलं सगळं फिरून. चप्पल वगैरे घ्यायची, तिकडंच जायचं. चला मित्रांनो, फायनली दर्शन झालंय, आता निघतोय. इथनं निघून आपल्याला आता बघू इथं एखाद दुसरा स्पॉट कवर करू आणि आपल्याला परतीचा प्रवास चालू करायचा आहे. तर चला जाऊया, बाय बाय. तर लहान मुलं पतंग उडवायचा आनंद घेत आहे. अडकली पतंग ह्याची. चला चलते, बरं चालत जायला लागतंय तसं. चलो माझ्या मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील दिवस 29 आहे. तर 29व्या दिवशी इथं पाणी प्यायचं नाही वे, महाग लय आणि इथं कुठं फिल्ट्रेशन प्लांट पण दिसत नाही आहे. त्यामुळे मी आज जुगाड लावलंय. काय केलंय, बाटल्यांनी पाणी पिण्यापेक्षा काय केलंय, 20 लिटरचं कॅन्ड आहे ना, ही डायरेक्ट त्याला म्हणलं, बाबा काय भरल ती भरल माझं. ते 20 लिटरचं कॅन घेतलं, म्हणजे 50 रुपयाला आहे, नेपाळचे 50 रुपये. तर त्यात एक 5 लिटरचं कॅन्ड आणि 2 लिटरच्या दोन बाटल्या, म्हणजे 7 लिटर पाणी भरून घेतलंय. 7 लिटर पाणी 50 रुपयात, म्हणजे 7 रुपये लिटर पडलं नेपाळचं. तर 50 म्हणजे आपलं 30 रुपयात 7 लिटर पाणी आलं. तर त्यामुळं नाही तर असं 7 लिटर पाणी घ्यायला गेलं असतं ना, कमीत कमी 150 रुपये लागले असते. आपले भारतीय 150, त्यांचे 200 रुपये पण लागले असते. 30 रुपयाला एक तिथं बाटली. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, कारण लांब फिरायचं म्हणलं असे पैसे वाचवायला लागतात. चला, बाय बाय. तर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील दिवस आहे आज 29वा. तर मी आज काठमांडूमध्ये आहे, पशुपतीनाथ. हे मित्र आहे, या मित्राच्या हॉटेलमध्ये थांबलेलो मी. इथं रिसेप्शनवर बसलोय. तर इथं आलो, मला कळलं की इथं साल कुठलं चाललंय. भाई, इधर साल कौन सा चल रहा है अभी?
2081.
2081. हाँ, अपने इधर चल रहा है 2024 और 24 और इधर 2081. जवळपास 57 वर्षांनी पुढे आहेत नेपाळमधले लोक. ये ऐसा क्यों है? इधर तारीख तारीख कौन सी है आज?
तारीख आज गते 17 गते.
गते 17. और महीना कौन सा है?
महीना 6 महीना चल रहा है, 6 महीना 17 गते.
6 महिना 17 गते. आपल्याकडे कसं आज 3 ऑक्टोबर आहे, 2024 आहे, तसं त्यांचं कोणचा
कार्तिक हुआ, कार्तिक.
हा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय, जवळपास 57 वर्षांनी यांचं कॅलेंडर पुढे आहे आपल्यापेक्षा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला, बाय बाय. फायनली निघालोय आता. सगळं फुफुटा फुफुटाच झालंय. कालच्या आणि बघा, स्टँडला याला किती घाण झाली होती. ते पावसाने धुवून खाली पडली, चिखल चाकाच्या मध्ये याच्यात. लय घाण, नुसतं राडा राडा झाला होता. बॅग पण धुतली गेली पावसाने. पाहू शकता, कॅन्ड बी धुतले गेले. चलो, चलते. मित्रांनो, आता दुसरं स्पॉट पाहायला आलोय काठमांडूमधला, स्वयंभू टेम्पल. तर चला, आलोय चालत आता माहिती. तिथनं सिटी व्ह्यू दिसतोय, बाकी काय पाहिजे. मित्रांनो, पाहू शकताय, खूप विदेशी पर्यटक आलेले आहेत इथं आणि हे सगळे गाईड घेऊन आलेले आहेत नेपाळ पाहण्यासाठी. हे स्वयंभू टेम्पल असं उंचच्या उंच आहे. गाईड पाहिजे त्याला. चला, खूप मस्त आहे, एक नंबर स्ट्रक्चर आहे. माहिती करून घ्यायला गाईड पाहिजे त्याला.
हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. तेथील दिवस 29 आहे. तर मी आलोय नेपाळमधील स्वयंभू टेम्पलला व्हिजिट करायला. इथे सर आणि मॅडम भेटले. Where are you from, sir?
Italy.
Italy. Hey Italy.
Toscana, Florence.
Florence. Age, your age, age, how old are you?
Ah, I am 70.
You? तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, 70 वर्षाचे ते आणि हे फिरतात, जग फिरायला निघालेत. सगळीकडे फिरत फिरत नेपाळ आलेत आणि खूप भारी वाटलं यांना भेटून, कारण बाकीचे कोण फॉरेनर व्हिडिओ काढाय नको म्हणतात, पण हे सर म्हणले की काढू शकताय तुम्ही. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला, बाय बाय. हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. तेथील आज दिवस आहे 29वा. तर आपण आलोय स्वयंभू टेम्पल नेपाळमध्ये. तर हे दोन आपल्याला मित्र इंडियामधनं भेटले, बिहारचे आहेत. बिहारचे आहेत. तर इथंच काम करतात हे. तर इथनं व्ह्यू लय भारी, एक नंबर. ये व्ह्यू कैसा आहे?
एकदम अच्छा है, एकदम मस्त है.
तुम्हाला दाखवतो व्ह्यू आता मी. पाहू शकताय, पूर्ण सिटीचा व्ह्यू येतो इथनं, एक नंबर. अख्ख्या काठमांडू सिटीचा व्ह्यू येतोय. लय मोठी सिटी. मला येताना वाटलं की डोंगराच्या वरती शहर आहे, बारका असेल लय, पण लय मोठं आहे खूप. तर फायनली आपण पशुपतीनाथाचं दर्शन केल्यानंतर आपण इथं आलो होतो. काठमांडूमध्ये स्वयंभू टेम्पल आहे, खूप भारी मंदिर आहे. आणि इथनं एकदम भारी सिटीचा व्ह्यू येतोय, टॉप व्ह्यू सिटीचा येतोय. अख्खा काठमांडू शहर दिसतंय इथनं. तर आता निघतोय मी, पोखराकडे जायचा विचार आहे माझा, कारण आपला आज चौथा दिवस आहे ना, आपल्याला 7 दिवसाचा पास आहे. आज पोखराला पोचायचं, उद्या फिरायचं आणि परवा दिवशी निघायचं, असं माझा प्लॅन आहे. तर बघू वर्क होतंय का नाही. तर चला जाऊया. मराठी है. समझ में नहीं आ रहा है क्या? हिंदी जैसी ही बोल रहे हो ना मैं?
मराठी में समझ रहे हैं.
चांगलं मंदिर आहे इथं, घंटा पाहू शकताय. बेसिकली बुद्ध मंदिर आहे. वरती बघा, पताका वगैरे लावलेले आहेत. पूर आला होता, त्यात सगळी लँडस्लाईड झाली, त्यामुळे एवढा फुफुटा उडतोय. बघू शकताय, नुसता फुफुटा फुफुटा दिसतोय सगळीकडे. धुरळा धुरळा होतोय सगळीकडे. हे खाली माती आहे, कारण काय झालं, बेसिकली वरच्या डोंगराची माती खाली आली रोडवर, त्यामुळे लय फुफुटा होतं इथं. चला जाऊया. माझ्या मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. तेथील दिवस 29 आहे. तर तुम्ही आता मी नाही वे काठमांडूकडून निघालोय, पोखराच्या दिशेने चाललोय. तर रोडमध्ये ते 4-5 दिवसापूर्वी एक मोठी ही झाला होता, इथं पूर आला होता, म्हणजे पाऊस लय मोठा झाला होता, त्यामुळे जागोजागी लँडस्लाईड झाली. त्यामुळे इथं सगळीकडं रोडवर सगळं फुफुटा फुफुटा होतोय, कारण माती आलेली आहे. तिथलीच एक लँडस्लाईड छोटा रोड होता, तो मोठा करायचा प्रयत्न चाललाय, तुम्हाला दाखवतो. फक्त एकीकडे पोकलॅन चालू आहे, एकीकडे JCB चालू आहे. पोकलॅन माती टाकतंय, JCB हवार करते. आता ह्यातनं टू व्हीलर कशी निघायची तीच अवघड आहे. इकडं पण लांबची लांब लाईन लागली आहे रोडची आणि इकडं पण गाड्यांची रोडवर आणि इकडं पण लांबची लांब. हर हर महादेव दोस्तों, हम कर रहे हैं बारामती महाराष्ट्र से 12 ज्योतिर्लिंग यात्रा. तो मैं अभी नेपाल में हूँ, काठमांडू से पोखरा की ओर जा रहा हूँ. तो दीदी, गांव कौन सा है? मलयपुर में करके.
पेट्रोल पंप में रुके हैं.
हाँ, मलयपुर पेट्रोल पंप के पास रुके हैं. तो हाँ.
होटल. Rice sweet.
ये मैं 4 दिन से हूँ मैं नेपाल में, पर मेरे को इंडियन खाना खाने को नहीं मिल रहा था. पर ये दीदी है, आ जाओ, आ जाओ, आ जाओ आप. ये शर्मा रही है और इन्होंने खास इंडियन खाना इनके पास मिलता है, पर मेरे लिए खास गरम का गर्मा गर्म पूरियाँ बनाई. इंडिया से मैं आया हूँ, वो कारण ये दीदी इंडिया से है और उन्होंने मैं इंडिया से हूँ, इसलिए गर्मा गर्म पूरी बना के पूरी भाजी खाई मैंने इधर. बहुत अच्छी थी, इंडिया वाली टेस्ट थी. तो इनसे मिलके बहुत बढ़िया लगा और बहुत दिनों बाद मैंने इंडियन कुछ तो खाया नेपाल में. तो मैं दोस्तों, आपको ये वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर और फॉलो करो.